नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर चला, सकाळचे वाजले 8. तर आता मी निघाली कामाला. काय करा मित्रांनो, मला बरंच वाटत नाही, काय होते काय कळत नाही. तर बघा, आता वाजले 8, मी निघाली कामाला. सगळं झालं, स्वयंपाक झाला आणि टिफिन झालं, नाश्ता पण झाला आहे. तर आमच्या बघा हिमांशू इथे झोपला आहे, तनिष्का पण झोपली आहे. हे बघा, तनिष्का खोट खाली झोपली आहे, डायनिंग टेबल खाली. डायनिंग टेबलवर बघा किती पसारा पडला आहे. हे पोथी वाचता वाचता उठले. आता आल्यावर सगळं घर क्लीन करणार आहे. आता म्हटलं उशीर होते, तर चला आपण जावा कामाला. हे घालताय कपडे. दिवाबत्ती झाली बघा, देवपूजा सगळं झालंय, नाश्त्याला पण झाले, टिफिनला पण झाले. नाश्त्याला बनवलेलं आहे मी आज उपमा. मी आल्यावर करणार आहे, मी काही केलं नाही. चहा पाणी झाले, भाजी भेंडी बनवलेली आहे. त्यांच्या डब्यात भेंडी भरून ठेवली आहे, त्यांच्या टिफिनमध्ये भेंडी भरून ठेवली. आता इथं दूध वगैरे आहे. हे सगळं ही माणसं स्वच्छ करेल, नाही तर मी आल्यावर स्वच्छ करणार आहे. तर चला मित्रांनो, मी निघते. लवकर गेली की लवकर येणं होतं कामावरून. मित्रांनो, आज आहे शनिवार. शनिवारी असलं की आमच्या घराची साफसफाई <laughs> शनिवारी साफसफाई चालू असती.
आमचा work for home असतं आमचं.
बघा, सकाळी कसलं घर घाण होतं, आत्ता सुद्धा घर घाण आहे. बघा, हिमांशूने खालचं हे सगळं स्वच्छ केले. आता मी आली कामावरून, आता मी पण स्वच्छ करते. आता हे आमचे तनिष्का मॅडम उठले 12वाला. आता हे तनिष्काच्या आंघोळीसाठी पाणी ठेवले, ती बाथरूममध्ये गेली आहे. आता तिला आंघोळ घालायची मस्तपैकी. आज आमचे 2-2.5 वाजूचं काम होणार आहे, त्याच्या पुढे बाकीचं काम होणार. गणपती पण येत आहेत का बघा. मला मेहंदी लावायला वेळ नाही. काय झालं, मेहंदीचा प्रश्न नाही आहे, सर्दी झाली आहे. सर्दीने डोकं दुखते आणि आमच्या हिमांशूला तर एक महिना आधी सांगावं लागतं, ही वस्तू संपली आणि ती वस्तू आण, तर तो आणतोय.
मेहंदी थांब देतो.
काळी मेहंदी <laughs> पाहिजे. ते बघा, आता काळी मेहंदी काढून देतो. मला काळी पाहिजे नाही, मला आधी लाल पाहिजे.
उघड ना, हात वल्लाय, उघडत
नको मला, मला आधी लाल पाहिजे, नंतर काळी पाहिजे.
गेरूचा कलर चालत.
तूच लावते गेरूचा कलर. चला तर मित्रांनो, आज के लिए इतना ही काफी है.
कुठे?
चला.